जयंत पाटील हे भाजपासोबत येणार असल्याने मंत्रिमंडळ विस्तार थांबला होता. भाजपासोबत जाण्याचा प्रस्तावच जयंत पाटलांनी मांडलेला होता. आमदार आणि आपण सर्व सोबत जाऊन शरद पवारांना हे सांगू अशी चर्चा केली होती. आजही पाटील हे शरीराने शरद पवारांबरोबर आहेत असा दावा शिरसाट यांनी केलेला होता. शिरसाट यांच्या गौप्यस्फोटावर स्वतः जयंत पाटील यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. संजय शिरसाट यांनी केलेले विधान याचा खुलासा त्यांनाच विचारा. ज्यांनी विधान केलं आहे त्यांनाच विचारलं पाहिजे. मी याबाबत अनभिज्ञ आहे. मनाने इकडे आणि शरीराने तिकडे असे भासवणारे लोक मनाने इकडे पण आहेत, हे असं चालूच असतं. त्यांनीच याबाबत खोलात जाऊन सांगायला पाहिजे असा टोला जयंत पाटील यांनी लगावलेला आहे.
आपला विचार, आपण केलेलं काम, आपण केलेली कृती, राजकीय आपण घेतलेली भूमिका लोकांपर्यंत पटवून सांगण्यासाठी त्यांना जास्त प्रयत्न करावे लागत आहेत आणि त्यामुळं अधिक यंत्रणा त्यांना आवश्यक असेल तर ती त्यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांना दिली असेल. असं त्यांनाच विचारा ना, मला कशाला विचार? मी आपला गरीब माणूस, ते निवांत रामाची पूजा करतोय आणि मला का प्रश्न विचारतो? ज्यांनी विधानं केली आहेत त्यांनाच विचारा.
काही त्यांचं मत असं होतं की मंत्रिमंडळाचा विस्तार.
त्यांचं काही मत असेल तर त्यांनाच विचारा ना. मला, मी अनभिज्ञ असणाऱ्या गोष्टीवर मला का विचारतात?
शरीरात इकडं.
असं लोक म्हणत असतात वेगवेगळ्या याच्यात. त्यामुळं मनाने आणि शरीराने तिकडे भासवणारी लोक मनाने इकडं पण आहेत. असं चालूच असतं. म्हणून माणसांनी कोणी विधानं केली तर त्यांची ती विधान आहेत. उलट तुम्हाला विनंती आहे की तुम्ही त्यांनाच अधिक जाऊन खोलात विचारा. मला जी माहिती नाही ती जर त्यांच्याकडून कळली तर मला जास्त आनंद होईल.
नाही, पूर्वी कसं होतं,
मी माझं काम करतोय, माझी भूमिका आहे आणि माझं काम चालूच आहे. आता त्याच्यामध्ये एखाद्या व्यक्तीबद्दल लोकांचं जास्त लक्ष असेल अशी वावड्या उठणं स्वाभाविक आहे.
शिवसेना फुटली, राष्ट्रवादी फुटली, सगळे आता भाजप सोबत आहेत, तरीसुद्धा.
असं मीच कसं म्हणू शकतो? ते लोकांनी असंच करायचं. मी म्हणणं, मीच मला म्हणायचं मी जड जातोय म्हणजे लोक असायला लागतील, तसं मी म्हणणार नाही कधी. प्रत्येक जणाची वेगळी भूमिका असते, वेगळी ताकद असते, समाजात वजन प्रत्येकाचं वेगळं असतं. त्यामुळे कोण कोणाला जड हे जनताच लोकसभेच्या विधानसभेच्या निवडणुकीत ठरवेल.
च्या दिवशी, ज्या दिवशी रामाचा जन्म झाला असं आपण मानतो, त्या दिवशी जर त्याचं
प्रतिष्ठापना.
प्राणप्रतिष्ठा झाली असती, प्रतिष्ठापना झाली असती, तर त्याला प्रचंड मोठं स्वरूप निर्माण झालं असतं. पण लोकसभेच्या निवडणुकांची आचारसंहिता असल्यामुळं कदाचित ते आधी घेतलेलं दिसतंय. त्याच्यात विशिष्ट हेतूही असण्याची शक्यता आहे, मी नाकारत नाही. पण ही न्यासाची जबाबदारी आणि राम मंदिराचं काम अजून पूर्ण व्हायचं आहे आणि न्यासाने हे ठरवलं पाहिजे. पण न्यासाने हा निर्णय घेतला असेल की आपल्याला हे आधी करायचं आहे. आता ज्यामुळं ते करतायत त्यात आपण सहभागी व्हायला, त्याच्यात वाद घालण्यात मला काही फार स्वारस्य वाटत नाही. राम मंदिराची उभारणी, रामाच्या मूर्तीची प्रतिष्ठापना होते, त्याच्यात सगळ्या रामभक्तांना आनंद आहे. आणि उत्तर भारतामध्ये, मध्य प्रदेश, उत्तर भारतामध्ये मी बघितलं की रामाबद्दल एक विशेष अशी आपुलकी आहे. याचा अर्थ त्यांनी आपले विचार सोडलेत असा गैरसमज आणि आभास निर्माण जरी झाला तरी मला वाटत नाही की त्यात फार तथ्य आहे.
तुम्ही.
नाही, आता याच्याविषयी अनेकांनी अनेक भाकीतं केलेली आहेत. यात अतिशय टोकाची भूमिका होईल, 400च्या वर खासदार निवडून आणू अशी शक्यता व्यक्त करणार सत्तारूढ पक्ष आज करतोय. त्यामुळे एवढी खासदारांची संख्या का लागते, तर त्याच्याविषयी देखील विचार सगळ्यांनी केला पाहिजे. आता शेवटी प्रचार करण्याची तंत्र असतं, लोकांना प्रभावित करण्याचा प्रयत्न लोक करत असतात.